नमस्कार, मी सुहास पवार. MEN मराठी 24 तासमध्ये आपले स्वागत. सर्वसामान्यांचा विश्वास, MEN मराठी 24 तास. आमच्या MEN मराठी 24 तासला सबस्क्राईब करा, लाईक करून शेअर करा आणि बेल बटन दाबायला मात्र विसरू नका, कारण आमचे ताजे अपडेट्स आपल्यापर्यंत पोहोचत राहतील. लोधीवलीत होणाऱ्या राष्ट्रीय banjara परिषदेच्या 2 दिवसीय अधिवेशनाला पदाधिकारी, कार्यकर्ते तसेच समाज बांधवांनी स्वयंस्फूर्तीने यावे, राज्य समन्वयक वसंतराव राठोडांचे आवाहन. सविस्तर वृत्त. राष्ट्रीय banjara परिषदेचे वर्ष 2025चे पहिले 2 दिवसीय अधिवेशन शनिवार दिनांक 4 व रविवार दिनांक 5 जानेवारी 2025 रोजी पुणार गादी, लदेणीगड, banjara ज्ञानपीठ, लोधीवली, मुंबई येथे संपन्न होणार आहे. banjara समाजाच्या परंपरागत रूढी, परंपरा व संस्कृतीचे जतन व्हावे आणि समाजाचा सन्मान, स्वाभिमान आणि आत्मविश्वास जागा व्हावा, तसेच समाजावर होणाऱ्या अन्याय अत्याचाराविरुद्ध क्रांतिकारी विचाराने संवैधानिक मार्गाने लढण्याची शिकवण देऊन banjara समाजात धर्मसत्ता, राजसत्ता आणि समाजसत्तेचे बीज पेरणारे प्रसिद्ध उद्योगपती भगवंत सेवक किसनराव राठोड यांच्या संकल्पनेतून राष्ट्रीय banjara परिषद ही राष्ट्रीय संघटना नावारूपास आली. राष्ट्रीय banjara परिषदेचे कार्यक्षेत्र हे संपूर्ण भारतवर्षात असून भारताच्या प्रत्येक राज्यात ज्या ज्या ठिकाणी banjara समाज आहे तेथे तेथे राष्ट्रीय banjara परिषद कार्यान्वित आहे. संपूर्ण भारतात या संघटनेचे जाळे पसरले आहे. banjara समाजातील नोकरवर्ग मोठ्या संख्येने या संघटनेशी जोडला गेला असून सेवानिवृत्त होताच नोकरदार असलेला समाजाचा व्यक्ती निस्वार्थपणे समाजसेवा करण्याच्या उदात्त हेतूने किशनरावांशी जुळला जातो, हे विशेष. सदर अधिवेशन भक्तिधाम ट्रस्टचे महंत धर्मगुरू जितेंद्र महाराज यांच्या प्रमुख उपस्थितीत, भगवंत सेवक किसनराव राठोड यांच्या मार्गदर्शनात व राष्ट्रीय banjara परिषदेचे राष्ट्रीय अध्यक्ष प्राध्यापक विलास राठोड यांच्या अध्यक्षतेखाली संपूर्ण राष्ट्रीय कार्यकारिणी आणि राज्य कार्यकारिणीच्या उपस्थितीत संपन्न होणार असून या 2 दिवसीय अधिवेशनाचे स्वागताध्यक्ष नवनिर्वाचित महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष भिकन जाधव हे असणार आहेत.
या 2 दिवसीय अधिवेशनात साधू संत महंतांचा सत्कार सन्मानाबरोबरच नवनिर्वाचित लोकप्रतिनिधी व नवनिर्वाचित पदाधिकाऱ्यांचा सत्कार सन्मान राष्ट्रीय banjara परिषद व लदेणीगड लोधीवली संस्थांच्या वतीने होणार असल्याचे समजते. त्याचप्रमाणे नवीन नियुक्त्या तसेच नवनियुक्तांचा सत्कार या ठिकाणी होणार आहे. बाराधाम निर्माता आणि समाजासाठी, समाजातील तळागाळातील लोकांसाठी आपले आयुष्य समर्पित करणारे, भारतभर धर्मनेता म्हणून प्रसिद्ध असलेले सुप्रसिद्ध उद्योगपती भगवंत सेवक किसनराव राठोड यांचे राष्ट्रीय banjara परिषदेच्या पदाधिकारी कार्यकर्त्यांसाठी संघटनेचे ध्येय धोरण, संघटन बांधणी, पुढील वाटचालीसाठी सूचना तसेच लगेच होणाऱ्या नगरपालिका, महानगरपालिका, पंचायत समिती, जिल्हा परिषद आणि ग्रामपंचायत निवडणुकीसंदर्भात मोलाचे मार्गदर्शन लाभणार असल्याचेही समजते. ज्या प्रकारे किसनराव राठोडांच्या पुढाकाराने धर्मसत्ता आज मजबूत झाली, त्याचप्रमाणे राजसत्ताही मजबूत करणे काळाची गरज असल्याने सन 2020 मध्ये भगवंत सेवक किसनराव राठोडांनी चलो गोर राजसत्ता की ओर हा नारा देत सुरुवात केली होती. पक्ष कोणताही असो, समाजाच्या व्यक्तीने प्रतिनिधित्व केले पाहिजे, हे अत्यंत महत्त्वाचे आणि ही महत्त्वाची भूमिका किसनराव राठोडांची आहे. महाराष्ट्रातील व अन्य राज्यातील राष्ट्रीय banjara परिषदेचे पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी तसेच समाज बांधवांनी या 2 दिवसीय अधिवेशनाला स्वयंस्फूर्तीने आवर्जून उपस्थित राहावे, असे आवाहन किसनराव राठोडांचे अत्यंत विश्वासू राष्ट्रीय banjara परिषदेचे राज्य समन्वयक वसंतराव राठोड यांनी केले आहे.